अकोट नगरपालिकेमध्ये हिंदुत्वाची बाता करणाऱ्या भाजपने एम I am I एमशी युती केलेली आहे आणि तिकडे अंबरनाथ नगरपालिकेत भाजप आणि काँग्रेसची युती झाली, परंतु स्थानिक नेत्यांवर मुख्यमंत्र्यांनी सुद्धा नाराजी व्यक्त केलेली आहे. आपल्याला काय वाटतं?
अंबरनाथमध्ये काँग्रेसचे बारा नगरसेवक हे निवडून आलेले आहेत आणि काँग्रेसचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार होता. भारतीय जनता पार्टीशी कुठल्याही प्रकारचा संबंध हा निवडणूक लढताना आमचा अजिबात नव्हता. त्यामुळे स्वतंत्र उमेदवार हा शिंदे shivsena, काँग्रेस आणि भाजप असा त्या ठिकाणी जी लढाई झाली त्या लढाईतून आमचा उमेदवार हा त्या ठिकाणी विजय होऊ शकले नाहीत. भाजपचे तिथे विजय झाले. आता खालच्या ज्या संख्याबळामध्ये बारा आमच्या जवळ आहेत आणि बाराच्या नगरसेवकांनी आमचा हा कोणालाही पाठिंबा हा त्या ठिकाणी दिलेला नाही. त्यामुळे काँग्रेस ही भाजपचा निवडणुकीत काही वरती कमळ खाली पंजा अशा अनुषंगाने आम्ही तिथे निवडणूक लढलो नाही, आम्ही वेगवेगळीच निवडणूक लढलेलो आहे. आता त्या सभागृहामध्ये बाराची आमची संख्या आहे. तिथे शिवसेनेची संख्या काही पंचवीस सत्तावीस ही त्यांची संख्या आहे, भारतीय जनता पक्षाची काही संख्या आहे. आता सभागृहातलं फ्लोअर जो आहे त्या ठिकाणी आम्ही आमचे बारा सदस्य घेऊन पुढे जाणार आहोत आणि तिथे भाजपला, कारण नगराध्यक्ष निवडून आलेला आहे, त्यामुळे भाजपला काही आमचा पाठिंबा कुठल्याच प्रकारचा आहे अशा प्रकारचं चित्र नाही. स्थानिक पातळीवर कुठे निवडणुकीनंतर जर स्थानिक आघाड्या जर होत असतील तर त्या आघाड्या करण्याच्या अनुषंगाने देखील त्यांनी आमची परवानगी घेतली पाहिजे अशी सूचना सर्वांना दिलेली आहे. भारतीय जनता पक्षासोबत आम्ही कुठेही गेलेलो नाही आणि कुठेही जाण्याचा प्रश्न उद्भवत नाही. जी बातमी चालू आहे ती एकांगी चालू आहे आणि या संदर्भामध्ये तिथले जे तालुका अध्यक्ष आणि जे उमेदवार आमचे लढले होते यांना त्या ठिकाणी या सगळ्या संदर्भामध्ये स्पष्टीकरण देखील आम्ही मागितलेलं आहे.